नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा सण म्हणजे बेंदूर. मित्रांनो, बेंदूर सण कालपासून मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, आपला हिंदकेसरी बकासूर काल राजेंद्र बापू धनावडे कोरेगाव यांच्या इथे प्रमुख आकर्षण म्हणून उपस्थित होता. मित्रांनो, बकासूरची काल भव्य मिरवणूक काढण्यात आली होती, तुम्ही व्हिडिओच्या मार्फत बघितला असणारच. तर मित्रांनो, आज देखील आपला बकासूर बेंदूर सणानिमित्त एका ठिकाणी प्रमुख आकर्षण म्हणून उपस्थित राहणार आहे. आज वार शनिवार, दिनांक वीस जुलै रोजी आपला हिंदकेसरी बकासूर मौजे गारवडे येथे बेंदूर सणानिमित्त भव्य मिरवणुकीत उपस्थित राहणार आहे. मित्रांनो, संध्याकाळी आपला बकासूर मौजे गारवडे येथे शंभर टक्के दिसणार आहे. मित्रांनो, आमंत्रित केलेलं आहे किरण भिसे यांनी. आणि तसेच मित्रांनो, आपल्या बकासूरसोबत घरनिकीचा राजा देखील प्रमुख आकर्षण म्हणून उपस्थित राहणार आहे. मित्रांनो, आपला बकासूर कालच कोरेगाव येथे उपस्थित राहिला होता, भव्य मिरवणूक निघाली होती, प्रमुख आकर्षण म्हणून बकासूर तिथे उपस्थित होता. तसेच त्यासोबतच आजच मौजे गारवडे येथे सुद्धा संध्याकाळी आपला बकासूर आणि घरनिकीचा राजा ही जोडी उपस्थित राहणार आहे. तिथे मित्रांनो, अजून प्रमुख आकर्षण म्हणून खिलाडी नंबर वन डी जे Nathsaheb Halgi, D J Vaibhavi, Kolhapur Dhamaka, D J R D X हे प्रमुख आकर्षण म्हणून तिथे वाजवण्यात येईल. तसेच मित्रांनो, रील स्टार समालोचक हे देखील उपस्थित राहणार आहेत, म्हणजे Ranjit Bansode sir, reel star Girjatai, Pawan Yadav, Sonutai हे सुद्धा मौजे गारवडे येथे उपस्थित राहणार आहेत. मित्रांनो, आज बेंदूर सण खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जात आहे. काल साजरा केला, आज पण काही ठिकाणी सरा साजरा होणार आहे. मित्रांनो, सर्वांना, शेतकरी बांधवांना, बैलगाडा प्रेमींना, बैलगाडा फॅन्सना बेंदूर सणाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.